नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय हे काम जेव्हा आटोपल्यानंतर घरामध्ये येतात तर एका ठिकाणी बसतात, खूप दमलेले असतात. तर अक्षयला हा रमाला म्हणत असतो की आपण आता खरंच खूप दमलो आणि जेव्हा आपण तिकडे त्या चाळीमध्ये राहत होतो तेव्हासुद्धा असेच काम करायचो, परंतु इतके दमल्यासारखे वाटत नव्हते. तेव्हा अक्षयला मात्र ची जी गाडी सुरू केलेली असते त्याचे सर्व क्षण आठवतात आणि जेव्हा घरी यायचे तेव्हा रमा आणि तो एकमेकांसोबत जेवून एकमेकांसोबत किती प्रेमाने झोपायचे आणि रमाचा किस केलेल्याचे सर्व क्षण त्याला आठवतात. तो रमाला म्हणतो, खरंच तिकडे किती प्रसन्न वातावरण होते, परंतु आता मला असे मेंटली थकल्यासारखे वाटते, असे वाटते की येथे येऊन चूक केली आपण, येथे यायला नको होते. तर रमा म्हणते की आपल्याकडे दुसरा पर्यायसुद्धा नव्हता. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा पर्याय शोधावे लागेल. तेव्हा रमा म्हणते की मला सुद्धा कळते तो विचार केल्यानंतर, परंतु आईच्या काळजीचा विचार माझ्या मनामध्ये येतो आणि मग भीती वाटते. तेव्हा अक्षय म्हणतो की हो, मी आईंचाच विचार करतो म्हणूनच येथे थांबतो. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा तू बस, मी तुझ्यासाठी चहा टाकतो. रमा म्हणते की नाही तुम्ही बसा, मी चहा टाकते. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा बस थोड्या वेळ, दिवसभर काम करत असते, नंतर आपण जेवण बनवूयात आणि चहासुद्धा नंतरच घेऊयात. तर रमा अगदी खुश होते आणि अक्षयच्या प्रेमाने मिठीत येऊन दोघेसुद्धा एकमेकांच्या मिठीमध्ये मग्न होतात. त्यानंतर इकडे आनंद आणि जान्हवी सीमाला म्हणत असतात की या घरामध्ये जे काही चालले ते आम्हाला अजिबात पटत नाही. जान्हवीसुद्धा म्हणते की आज रमाने इतके स्वच्छ कपडे धुतले होते आणि त्या रेवाने त्यावर पूर्णपणे माती टाकून ते कपडे घाण केले आणि ते कपडे पुन्हा रमाला धुण्यासाठी सांगितले. सीमा म्हणते की काय सांगते? तर जान्हवी म्हणते की हो, तुम्हाला गप्प बसायचे असेल तर बसा, परंतु मी गप्प बसणार नाही, काहीतरी मी करणार म्हणजे करणारच. तेव्हा सीमा जान्हवीला म्हणते की आत्ता सध्या आपण शांत बसायचे. तर जान्हवी म्हणते की नाही, मी शांत बसू शकत नाही, तुम्ही बघतच राहा की त्या रेवाची मी कशी जिरवते ते. तेव्हा आनंदसुद्धा सीमाला म्हणतो की आई तू काहीच बोलू नको, मीच जान्हवीला सांगितले की तू तुझ्या पद्धतीने त्या रेवाला चांगला धडा शिकव. तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी तू बघच, नुसते सरळ करणार नाही त्या रेवाला, मी आता काय करते ते बघतच राहा. तेव्हा सीमा म्हणते आत्ता आपण जर असे वागलो तर त्याचा त्रास रमाने अक्षयला जास्त होईल. तेव्हा आनंदच्या सुद्धा लक्षात येते आणि तो जान्हवीला विचारतो की आत्ता सध्या नेमकं तू रेवाची कशी जिरवणार, डायरेक्ट ॲक्शन वगैरे घेणार की काय? तेव्हा सीमा म्हणते की आई आणि आनंद तुमच्या दोघांच्या डोक्याला ताप होईल असे मी काहीच वागणार नाही. तेव्हा आनंद विचारतो की एक्झॅक्टली नेमकं तू काय करणार? तेव्हा जान्हवी म्हणते की रात्री झोपताना बेबी रेवा काय करत असते हे तो तर तुला माहीतच असेल. तर आनंद म्हणतो की मला कसे माहिती असणार? तेव्हा जान्हवी म्हणते की अरे ती झोपताना पिंक मास्क लावत असते आणि जेव्हा ती डोळे उघडेल तेव्हा तिला असा नजरा दाखवायचा की ती आपल्याला बघताना खूप मजा येईल. तेव्हा आनंदच्या लक्षात येऊन तो खुश होऊन लाईक that असे जान्हवीला म्हणतो. तर जान्हवीसुद्धा म्हणते की लाईक that. सीमा मात्र विचार करत असते. त्यामुळे ठरलेल्याप्रमाणे आनंद आणि जान्हवी रात्री त्यांचा प्लॅन हे सक्सेस करतात. रेवा झोपलेली असते आणि एका असा भूताचा सापळा तयार करून ते रेवाच्या रूममध्ये सोडतात. रेवा डोळे उघडते तर खूपच घाबरते आणि पळतच भूत भूत करत आई आजीच्या रूममध्ये येते. तेव्हा मात्र आनंद गुपचूप हा रूममध्ये जातो. तेव्हा रेवा भूत भूत आणि मम्मा मम्मा असे ओरडत असते. तर पार्वती आजी म्हणते की अगं काय झाले, आईची आठवण येते का? तेव्हा रेवा म्हणत असते की भूत भूत. तर पार्वती आजी म्हणते की काय मूर्खपणा लावलास रेवा तू. तेव्हा रेवा म्हणते की आई आजी मी खरंच भूत पाहिले. तर आई आजी विचारते की काय म्हटले ते? रेवा म्हणते की आई आजी खरंच मी मस्करी नाही करत. तेव्हा पार्वती आजी म्हणते की आता माझी झोपायची वेळ झाली, चल निघ इथून, जरा माझ्या वयाचा विचार करत जा, काही पण बारीक सारीक गोष्टी माझ्याकडे घेऊन येत असतात. रेवा म्हणत असते की आई आजी मी खरंच सांगते, तुम्ही सुद्धा माझ्या रूममध्ये चला, लाईट बंद केल्यानंतर खरंच भूत दिसते. तर पार्वती आजी म्हणते की नाही, कुणीतरी कुणीतरी प्रँक केले असणार. रेवा म्हणते की नाही. तेवढ्यात आनंद हा रेवाच्या रूममधून तो सापळा असतो तो त्याच्याबरोबर मस्त डान्स करून रूममधून घेऊन येतो. तेव्हा रेवा म्हणते की आई आजी प्लीज माझ्यासोबत माझ्या रूममध्ये चला, मी तुम्हाला खरंच भूत दाखवते. तर पार्वती आजी ही रेवाबरोबर रेवाच्या रूममध्ये येते. रेवा मात्र खूप घाबरत असते. तर पार्वती आजी लाईट चालू करते आणि कुठेही भूत असे रेवाला विच विचारते. रेवा म्हणत असते की आई आजी खरंच येथे भूत होते, परंतु आता का दिसत नाही? तेव्हा आई आजी म्हणते की रेवा काय वेडेपणा लावला हा सर्व, मी तुला राहण्यासाठी वर रूम दिली होती, मग या रूममध्ये तुला भीती वाटते का? मग तू वरती जाऊन राहा. तेव्हा येथे झोपणार की वरती जाणार असे विचारते. तर रेवा म्हणते की आई आजी मला या रूममध्येच राहायचे होते, परंतु ह्या सर्वानंतर मला असे वाटत नाही की या रूममध्ये मला झोप लागेल म्हणून मी वरच जाऊन झोपते. तर पार्वती आजी म्हणते की बरं आहे, या घरामध्ये तुला झोपण्यासाठी दोन रूम मिळतात आणि तिकडे माझा नातू त्या सर्वंट क्वार्टरमध्ये कसा राहत असेल हे मला माहिती नाही. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय इतके दमलेले असतात की न जेवता ते दोघे एकमेकांच्या मिठीतच झोपी जातात. तेवढ्यात रमाला जाग येते. रमा ही विचार करते की आम्ही न जेवताच झोपलो. तेव्हा ती अक्षयला उठवते की आओ उठा, आपण न जेवताच झोपलो. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही, आता खरंच मला जेवायची इच्छा नाही, खूप दमलो, झोपून दे मला. दुपारी छान मस्त जेवण झाले, त्यामुळे आतासुद्धा झोप नाही, मला जरा झोपून दे. अक्षयची पाठ दुखत असते. तेव्हा रमा ही अक्षयची पाठ चेपून देत असते आणि तिला जेव्हा ती अक्षयचा बर्थडे असतो आणि त्या दिवशी अक्षयसाठी ती गादी घेऊन गिफ्ट म्हणून आलेली असते.
रमाला आठवतात. रमाला ते सर्व क्षण आठवतात. त्यानंतर सकाळ होते आणि शशिकांत, पार्वती आजी, रेवा आणि अभि हे नाश्ता करत असतात. रमा त्यांना वाढत असते तर पार्वती आजी ही आनंद, जान्हवी यांना आवाज देत असते. तेव्हा रमा सर्वांना पराठे वाढत असते तर जान्हवी म्हणत असते की आई आजी, आम्हाला आत्ता सध्या भूक नाही, आम्ही आत्ताच फ्रूट्स खाल्ले, त्यामुळे नंतर आम्ही आमचा नाश्ता करूयात. तर रेवा ही मुद्दाम फोनवर बोलण्यात वेळ वाया घालत असते आणि तो पराठा हा गार होतो आणि फोनवरून बोलणे झाल्यानंतर ती रमाला म्हणते की हे काय, तुम्हाला गार पराठा वाढला का? रमा म्हणते की मॅडम, मी तुम्हाला गरमच वाढला होता. रेवा म्हणते की गरम पराठा मला लागतो. तेव्हा शशिकांतला म्हणते की हिने जर दिला नाही तर आपण हिचे पैसे कापायचे का? तर शशिकांत म्हणतो की ताबडतोब. रेवा लगेच तो पराठा ती ताटामध्ये फेकून देते. तर रमा म्हणते की काय करता, अन्नाचा अपमान करता मॅडम तुम्ही. तेव्हा रेवा म्हणते की चांगले चुंगले खाण्यासाठीच आपण पैसे कमवतो, मग काही व्यवस्थित करायला नको का? अभि आणि पार्वती आजी मात्र रेवाकडे बघत असतात. रेवा म्हणत असते की माझा आणि याच्याशी काय संबंध? तर रमा म्हणते की असंच तुम्ही बोलत असतात म्हणून प्रत्येक वस्तू ही तुमच्या हातातून निसटून जात असते आणि सर्व गोष्टी निसटून जातील तेव्हा तुम्हाला हा तुटलेला पराठा आठवेल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की रमा, तू या घरामध्ये मोलकरीण आहे हे विसरू नकोस. रमा म्हणते की मॅडम, मी विसरत नाही, परंतु असा अन्नाचा अपमान नको. तेव्हा रेवा लगेच कान झाकून घेते आणि लेक्चर नको, गरम पराठा हवाय असे ओरडू लागते. तेव्हा रमा ही रेवाला गरम पराठा आणून देते आणि तिच्या ताटामध्ये टाकते. तर रेवाला चटका बसतो आणि रेवा परत आई ग असे ओरडते. शशिकांत म्हणतो की काय झाले? तर रेवा म्हणते की हिने मुद्दाम मला चटका बसवण्यासाठी हे केले. रमा म्हणते की मी का असे करेल? तर अभि मात्र हे सर्व बघत असतो. तुम्हीच गरम पराठा मागितला होता. तेव्हा रेवा म्हणते की बाबा, हिचे पैसे कट करून टाकायचे का? तर शशिकांत म्हणतो की हो, हे नोकर भरपूर चुका करत असतात, असे वाटते की यांचा पूर्ण पगार हा कटच होणार. रेवा म्हणते की बाबा, तुमच्याच हातात आहे की किती पैसे द्यायचे आणि किती कापायचे. तर शशिकांत खुश होऊन म्हणतो की आता गंमत बघतच राहा रेवा तू. अभिला मात्र या सर्वाचा राग येत असतो, परंतु तो शांतच असतो. त्यानंतर घरातील सर्वजण जमलेले असतात. तर रमा आणि अक्षय तेथे उभे असतात. तर शशिकांत एका बोर्डावर रमा आणि अक्षय यांचा पगार लिहितो आणि काही जर चूक केली तर यातून यांचे पैसे हे कट होतील असा हिशोब दाखवत असतो. सीमाला खूप धक्का बसतो आणि राग सुद्धा येतो. सीमा म्हणते की आओ, तर शशिकांत म्हणतो की तू गप्प बस. तेव्हा शशिकांत परत रमा आणि अक्षयला म्हणतो की घरात जर तुम्ही संस्कार वर्ग शिकवायला लागला तर येथून ही चूकच होईल आणि तुमचे पैसे कट होतील. रमा आणि अक्षय मात्र हसत असतात. तेव्हा शशिकांत रमा आणि अक्षयला म्हणतो की तुम्ही आमची भावना दुखवेल असे आम्हाला काही जर बोललात, आमचा अपमान केला तर तुमचे पैसे कट होतील. तेव्हा रमा म्हणते की जर ती गोष्ट बरोबर असेल, खरी असेल तर त्याने तुमच्या भावना दुखावल्या जाणार असतील तरी आम्ही ती गोष्ट बोलायची नाही का? तर शशिकांत लगेच म्हणतो की तुझे दोनशे रुपये कट. रमा म्हणते की नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की रमाने जर काही चूक केली तर अक्षयला जास्त काम आणि अक्षयने जर काही चूक केली तर रमाला जास्त काम. सीमाला मात्र हे पटत नसते. तेव्हा शशिकांत म्हणतो की माझं घर, माझं घरामध्ये माझं राज्य, माझा हुकूम. आणि अक्षयला म्हणतो की लगेच गाडी काढ, बघत काय बसलास. तेव्हा अक्षय लगेच पुढे येतो आणि पेन द्या असे म्हणतो. तर शशिकांत म्हणतो की अरे येथे मस्करी नाही करायची. तर अक्षय म्हणतो की तुम्हीच म्हटले होते, मग द्या इकडे पेन. तेव्हा अक्षय मुद्दाम शशिकांतची जिरवत असतो. तर शशिकांत म्हणतो की मी तुला बाहेरची गाडी काढण्यासाठी सांगितली, येथे नाही. तेव्हा अक्षय लगेच बाहेर गाडी काढण्यासाठी निघून जातो. तर लगेच शशिकांत रमाला म्हणतो की तू काय इथे तोंड बघत उभी राहिली, कामाला लाग. तर रमासुद्धा किचनमध्ये येते आणि टिफिन भरत असते. तेवढ्यात तेथे रेवा तयार होऊन येते आणि रमाला म्हणते की माझा टिफिन रेडी आहे का? रमा म्हणते की तोच भरते. रेवा म्हणते की त्यामध्ये स्लाउड्स टाक. तर रमा म्हणते की नेमके काय? तेव्हा रेवा म्हणते की म्हणजे तुला हे सुद्धा कळत नाही, त्यामुळेच तू अक्षयशीच लग्न केले, मग यालाच मिसमॅच म्हणतात. रमा मात्र हसते. रेवाला म्हणते की हे मात्र तुम्ही अगदी बरोबर बोललात, मी मिस आणि ते मॅच. तेव्हा रेवा ही हसू लागते आणि जेव्हा एज्युकेशन कमी पडते तेव्हा लोक अशी हुशारी दाखवतात असे रमाकडे बघून म्हणत असते. आणि ती परत म्हणते की ते मूग मटकी जे काही असतात त्याला शेपटासारखे असते. रेवाला मात्र तो शब्द आठवत नाही. तर रमा म्हणते की त्याला मोड आलेले कडधान्य म्हणतात. तेव्हा रेवा म्हणते की हो करेक्ट. तेव्हा रमा म्हणते की मॅडम हे तर सारखेच झाले, तुम्हाला तो मराठीतील शब्द माहिती नाही, मला तो इंग्रजीतील शब्द माहिती नाही. जसं माझ्यातसुद्धा काही कमी आहे तसे तुमच्यातसुद्धा काहीतरी कमी आहेच ना, म्हणजे आपण सारखेच झालो. तर रेवा म्हणते की माझ्याशी बरोबरी तू करू नकोस, कारण मी तुझ्या बरोबरीची नाही, तुझ्यापेक्षा एक पटीने मी जास्तच आहे. खरे तर मी अक्षयच्या लायकीची आहे, तू नाहीस. रमा मात्र बघून हसत असते. तर रेवा म्हणत असते की खरं तर अक्षयने तुझ्याशी लग्न का केले तेच माहिती नाही, तुझी निवड करून त्याने स्वतःची लायकी कमी करून घेतली. रमा म्हणते की मॅडम मला तुमच्याशी बरोबरी करायचीच नाही आणि तुम्ही अगदी बरोबर बोललात, कारण तुम्ही माझ्या लेवलच्या नाही. परंतु तुम्हाला एक कळते ना, अक्षय मुकादम यांनी तुम्हाला न निवडून तुमची लायकी तुम्हाला दाखवून दिली. तेव्हा रेवा मात्र खूप चिडते आणि तुला मी नंतरच बघून घेईल असे बोलून रागाने तिथून ती निघून जाते. रमा मात्र खुश होऊन हसते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा ही अक्षयला तिचे सँडल घालण्यासाठी पाय त्याच्या याच्यावर ठेवते आणि त्याला ते सँडल घालण्यासाठी लावते. तर पार्वती आजी हे सर्व बघते, तिला खूप राग येतो आणि सनकनी ती रेवाच्या कानाखाली देते. तेव्हा पार्वती आजी रागाने रेवाला म्हणते की माझ्या नातवाला तुला हे काम का सांगण्याची हिंमतच कशी झाली आणि परत जर तू असे केले तर तुला घराच्या बाहेर काढेल, माझा नातू म्हणजे मुकादम आहे. तेव्हा रमा आणि अक्षय तेथेच असतात. तर ते बघून रमाला तर आनंद होतो. रमा ही रेवाला म्हणत असते की आम्ही मुकादम आहोत, आज ना उद्या आम्ही एकत्र येऊ, गोड होऊ, परंतु तू मुकादम नाही, तुझा गाल हा आत्ताच लाल होणार. तेव्हा रेवा मात्र रडत असते आणि अक्षय खुश होऊन रमाकडे बघत असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.